मूल्य शिक्षणात राज्यातले देशातले सर्व आमचे गुरुजन, सर्व प्राध्यापक आणि प्राचार्य यांना आपण थोडंसं जवळीक करून आपलं निवेदन द्यावं. मूल्य शिक्षणाच्या निमित्तानं या देशामध्ये खूप मोठी आध्यात्मिक क्रांती होऊ शकते. कारण आजच्या मितीला <clears throat> सांगायचं शिकवायचं झालं तर 5 ते 18 या वयोगटाला शिकवलेलं बरं. मोठ्या लोकांची मोठी मुलं शिकण्याच्या वयात असतच नाही, म्हणून त्यांच्या वाटेनं जाता वयाच्या 5व्या वर्षापासून जर आपण त्यांच्यावर शिक्षणाबरोबर संस्कार केले तरच ते आदर्श नागरिक, आदर्श सेवेकरी आणि निर्व्यसनी सेवेकरी होऊ शकतात. म्हणून त्यासाठी वाटेल ते आपण परिश्रम घ्यायला काटकसर करू नये आणि त्यासाठीच हा सर्व खटाटोप मूलभूत या कार्याचा आहे.